Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
नमस्कार सर्वांना, जय महाराष्ट्र. आज या ठिकाणी शिंदे साहेबाचा दौरा, परभणीच्या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबाचा दौरा झालेला आहे आणि ह्या दौऱ्यामध्ये आम्ही शिवसैनिक महिला महिला किंवा पुरुष दोन्ही असू द्या, यामध्ये आम्ही खूप नाराज आहेत. कारण येत्या 3 वर्षापासून जशी शिवसेनेची संघटना शिंदे साहेबाची एकत्रित झालेली आहे तेव्हापासून आम्ही शिंदे साहेबासोबत कार्यरत आहोत आणि एकनिष्ठ आहोत, एकनिष्ठतेने आम्ही काम करत आहोत. पण आज या ठिकाणीचं वातावरण असं दिसलं, या ठिकाणी जे नवीन लोक शिवसेनेमध्ये आलेले आहेत त्या लोकांनी जुन्या सर्व शिवसैनिकाला डावलायचं काम केलेलं आहे आणि जे स्टेजवर आज दिसले सगळे नवे शिवसेनेचे लोक दिसले, जे जुने 3 वर्षापासून काम करत आहेत या ठिकाणी एक सुद्धा व्यक्ती दिसला नाही आणि सर्व नाराज आहेत. म्हणून ह्या शिवसेनेमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये काय दिवा लागणार आहे ते सर्वांना दिसू द्या, कारण नवीन लोकांमध्ये धमक नाही राहिली की जे जुन्या शिवसैनिकाला घेऊन चालावं म्हणून आज मला असं वाटतं. कारण आज या ठिकाणी आमच्या 2-3 जिल्हा प्रमुख युवा सेनेचे प्रीती घुले म्हणायची महिला ती सुद्धा रडत गेलेली आहे. मी स्वतः जिल्हा प्रमुख आहे, मला सुद्धा स्टेजवर त्यांनी अलाउड केलं नाही, पासमध्ये मला माझं पण नाव दिलेलं नाही. ह्या उपजिल्हा प्रमुख आहेत, तालुका प्रमुख आहेत, सर्व जिल्ह्यातले जे सामान्य व्यक्ती होते, तालुका प्रमुख, उपशहर प्रमुख अशा व्यक्तींना स्टेजवर त्यांनी स्थान दिलं, पण जे फादर बॉडीचे लोक आहेत, जिल्हा प्रमुख, त्यांना त्यांनी व्हॅल्यू कुठलीही दिलेली नाही. तरीही शिवसेनेमध्ये आम्ही कार्यरत असून 3 वर्षापासून कशी शिवसेना चालवायची आणि आम्ही कसं काम करायचं हे उत्तर मला आजच्या ह्या शिवसेनेच्या लोकांकडून पाहिजे.
काय वाटतं या संदर्भात?
या संदर्भात जे स्थानिकचे लोक आहेत त्या लोकांनाच मी दोषी ठरवील, कारण शिंदे साहेब स्वतः त्यांनी वरून त्यांनी सांगितलेलं नाही की तुम्ही शिवसेना तुमच्या मनाने चालवा म्हणून. ते शिवसेनेचे धोरण काय आहे, शिवसेनामध्ये कशा पद्धतीने काम करायचे हे शिंदे साहेब वारंवार ह्यांना सांगत राहतात, पण हे व्यक्ती मनाचे कारभार करून या ठिकाणी शिवसेना संपवायचं काम करत आहेत.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या दौऱ्यात लाडकी बहीण रुसली. जिल्ह्यातील पक्षातील एकनिष्ठ महिला कार्यकर्त्या महिलांचा पक्षाविरोधात नाराजीचा सूर. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नेते मंत्र्यांचे मराठवाडा दौरे सुरू आहेत. विविध पक्षनेते एकमेकांवर खोचक टीका टिप्पणी करत असल्याचे दिसत आहे. आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा परभणी दौरा संपन्न झाला. जिंतूर रोड परभणी येथील महात्मा फुले विद्यालयाच्या प्रांगणात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भव्य सभेचे आयोजन करण्यात आले होते. त्यात महिला कार्यकर्त्यांना बसद्वारे आणून सोडल्याचेही दिसून आले. त्यात भव्य सभेत खुर्च्या रिकाम्या दिसून आल्या. उद्धव ठाकरे यांनी अवघ्या काही दिवसापूर्वी मराठवाड्याचा दौरा करत सरकारवर दगाबाज असल्याचा आरोप केला होता.
यांना वोटबंदी करा असे आवाहनही त्यांनी केले होते. त्यानंतर आज एकनाथ शिंदेंनी मराठवाड्यात जाऊन उद्धव ठाकरेंच्या या आरोपांचा चांगलाच समाचार घेतला. परभणीत एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यात एकनाथ शिंदेंनी नुसता फुकटचा ताटा व नाव अननाव उबाठा असे म्हणत उद्धव ठाकरेंवर जोरदार हल्ला चढवला. मराठवाड्यात नुसतेच येऊन गेले, साधा बिस्किटचा पुडाही देऊन गेले नाहीत. माझ्या हातात काही नाही असं म्हणाले, पण जेव्हा होते तेव्हा तरी त्यांनी काही दिले का, असा प्रश्नही एकनाथ शिंदेंनी विचारला. अरे आम्हाला दगाबाज म्हणता, खरी दगाबाजी कुणी केली? काँग्रेसच्या दावणीला शिवसेना कुणी बांधली हे जनतेनं ओळखलं आहे. म्हणूनच जनता आमच्या पाठीशी असल्याचेही एकनाथ शिंदेंनी म्हटले. दरम्यान जिल्ह्यातील शिंदे गटाच्या शिवसेनेच्या एकनिष्ठ महिला कार्यकर्त्यांनी पक्षातील अंतर्गत मतभेद भेदभावावर नाराजगी जाहीर करत महाराष्ट्र टुडेला आपली प्रतिक्रिया दिली. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट मेहबूब शेखसोबत विशाल गायकवाड, परभणी.